आता पाहतो काही होणार नाही, तुम्ही काही करू शकत नाही, या भूमिकेपासून तर एफ आय आर इथपर्यंत आम्ही आलो. पण आमची स्पष्ट भूमिका आहे की एफ आय आर ज्याप्रमाणे मजबूत हवी होती, जे कलम आम्हाला ते हवे होते ते त्याच्यात त्यांनी पूर्ण घेतलेलं नाही आणि ज्यावढं जेवढाही विलंब करत जातील कामकाजाला, उशिराने न्याय मिळणं हा पण एक अन्यायाचाच भाग आहे. असं काही होऊ नये, योग्य ती कठोर कारवाई केली जावी ही आमची सगळ्यांची मागणी आहे.
मी भारती वैष्णव. हे प्रकरण मीच उचललेलं होतं. याआधी मी बऱ्याच मंडळीकडनं याची मदत मागितली होती, पण त्यांच्याकडनं मला कुठलाही रिस्पॉन्स न मिळाल्यामुळे मी शिशिर जवळे भाऊंना बोलले की असं प्रकरण घडलेलं आहे, तर आपण पुढे काय करायचं. मग आम्ही दोघांनी मिळून प्लॅन तयार केला आणि मग भाऊंनी या सगळ्यांना सांगून सगळ्यांची मदत घेतली आणि त्याप्रमाणे आम्ही हे आंदोलन पुढे नेलं. आता याच्यामध्ये सगळ्यांचं जे म्हणणं आहे ते अगदी योग्य आहे. माझं फक्त एवढंच म्हणणं आहे की यापुढे कुठल्याही शाळे शालेय संस्थांनी किंवा कॉलेज म्हणा, महाविद्यालय, जे पण सामाजिक संस्था असेल, एका विशिष्ट धर्माचा प्रचार न करता सर्व धर्म जो तुम्ही म्हटले होते, सर्व धर्माचाच प्रचार तुम्ही करू शकता, करायला पाहिजे, शकता आणि करायलाच पाहिजे. आणि हा जो तुम्ही एका विशिष्ट धर्माचा प्रचार करण्याचा जो प्रयत्न केलेला आहे, अशा उपक्रमांवरती शासनाकडनं आणि कायद्यांकडनं कडक निर्बंध आणायलाच पाहिजे. बाकी मुलांचं जे मानसिकता बदलण्याचा प्रयत्न केला आहे, तर मला तरी असं वाटतं याच्यामध्ये खूप मोठ्या लोकांचा हस्तक्षेप पण आहे. तर यामागे चौकशीचे कडक निर्बंध असायला पाहिजेत, म्हणजे चौकशी व्हायला पाहिजे. ईडी सारखा प्रकार माझ्या मते त्यात व्हायला पाहिजे, पोस्को कायदा लागायला पाहिजे. मानसिक मुलांचं जे शोषण केलं गेलं आहे त्याच्यामध्ये, त्याच्यावरही कडक कायदा व्हायला पाहिजे. आणि हे जे तीन चार महिने अशा मोठ्या मोठ्या प्रकरणांसाठी जर लागत असेल कायद्यांकडनं, तर ते न लागता अशा प्रकरणांवरती ताबडतोब एक इमर्जन्सी कोर्ट निर्माण करून त्याच्यावरती कायदेशीर कारवाई लवकरात लवकर व्हायला पाहिजे.
की एवढ्या छोट्याशा गोष्टीसाठी लहान मुलांवर जे संस्कार, अठरा वर्षाखालील मुलांवर जी चूक केली तो गुन्हा दाखल करायला शासनाने एवढा वेळ का लावला? आणि एवढा वेळ लावल्यानंतरही जे कलम लावले ते अत्यंत साधे लावले गेले आणि जर आवश्यकता पडली तर हे कलम आम्ही अल्टर करण्यासाठी आम्हाला उच्च न्यायालयाची मदत घ्यावी लागेल.
आमचं सरकारला, सरकारच्या माध्यमातून असणाऱ्या लोकप्रतिनिधींना आणि लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून जी काही स्थानिक मंडळी आहेत त्यांना हा सरळ संदेश आहे, हिंदू समाजाला विस्कळीत समजून कोणत्याही प्रकारे हलक्यात घेण्याची चूक करू नका. या सगळ्या विषयात हिंदू समाज एकत्रित आहे. रस्त्यावर उतरायला भाग पाडू नका. रस्त्यावर हिंदू समाज उतरला तर या विषयाचे पडसाद तीव्र उमटतील.